ब्रेकनंतर स्वागत आणि आता बातमी आर एस एसचे Anil Sambhare यांनी मुख्यमंत्रीपदावरून वक्तव्य केलंय. eknath shinde यांनी समोर येऊन devendra fadnavis यांना मुख्यमंत्रीपद देण्याबाबत बोलले असते तर त्यांची उंची अधिक वाढली असती असं मत संघ स्वयंसेवकांना व्यक्त केलंय. ज्यांचे जास्त आमदार त्यांना मुख्यमंत्री करावं ही लोकांच्या मनातली भावना आहे आणि devendra fadnavis यांनी गेल्यावेळी अधिकार नसतानाही तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं, यावेळी भाजपचा अधिकार आहे, कुणावरही अन्याय होऊ नये, सूर्य उगवला हे सांगायची गरज जशी पडत नाही त्याच पद्धतीनं ज्याच्या नेतृत्वात ही निवडणूक लढली, बहुमत मिळालं त्यालाच मुख्यमंत्री करावं ही लोकांची भावना असल्याचं ते म्हणाले.
आपल्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक आणि विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी आहेत अनिल सांबरेजी. मला सांगा, आता हा जो काही निकाल आलेला आहे, या निकालानंतर जे काही प्रामुख्याने तीन मुद्दे समोर येत आहेत, एक लाडकी बहीण असेल, कटेंगे तो बटेंगे किंवा संघ स्वयंसेवकांनी केलेलं आव्हान असेल, यापैकी कोणाचं श्रेय आहे असं तुम्हाला वाटतं?
नमस्कार. एकतर हे अशी जर जे काही एक सामाजिक घटना घडते त्याला अनेक वेगवेगळे मुद्दे पैलू त्याला मस्त असतात आणि त्याचं विश्लेषण त्या अर्थाने खरोखर कठीण असतं. पण जे सकृतदर्शनी आपल्याला जाणवतं आणि ढोबळ मानाने म्हणूया तर मला असं वाटतं की हिंदू समाजाच्या मनात जे काही ऑब्झर्वेशनमय असलेले विचार होते जे तसे बाहेर येत नव्हते किंवा वोकल होत नव्हते, असा सर्वसामान्य हिंदू समाजाच्या मनातल्या भावनांना योगींची जी बटेंगे तो कटेंगे और मोदींजींचं एक है तो सेफ है या दोन घोषणांनी मला वाटते त्यांच्या भावनांना वाट करून दिली.
संघाचं शताब्दी वर्ष आहे, नागपुरात संघाचं मुख्यालय आहे, त्यावेळी ज्या मुख्यालयामध्ये हे शताब्दी वर्ष साजरं होईल, ज्या शहरात होईल, त्या शहरातला मुख्यमंत्री असू नये का? म्हणजे या बाबतीत कसं पाहता?
नाही, बिलकुल तुम्ही म्हणता तसं आहे, लोकांची स्वाभाविक इच्छा आहे आणि ज्याला असं वाटतं की जे न्याय आहे, जे म्हणजे जसं सूर्य उगवला सांगायची गरज पडत नाही, सूर्य उगवलाच आहे, तसं ज्या पक्षाला बहुमतल्या जे निवडणूक ज्यांनी लढवली आहे, नेतृत्व केलं आहे, स्वाभाविकपणे तोच मुख्यमंत्री झाला पाहिजे अशी लोकांची भावना तर अगदी आहेच. आणि देवेंद्रजी आपण ज्या समजा vidhansabha क्षेत्रात आहे ते आमच्या vidhansabha क्षेत्रातूनच आले, त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांनाही तसं वाटतं.
नक्कीच मुख्यमंत्री कोण या वादात अडकण्यापेक्षा जर मुख्यमंत्री विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde यांनी devendra fadnavis यांना स्वतःहून जर ऑफर मुख्यमंत्रीपदाची केली असती तर त्यांची उंची वाढली असती असं मत आता संघ स्वयंसेवक व्यक्त करतात. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह उदयती मांडे, न्यूज एटीन लोकमत, नागपूर.